शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. केळी, आंबा फळ पिकांची सात लाख एकोणपन्नास हजार रुपये विमा भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होणार आहे. केळी, आंबा फळ पिकांची सात लाख एकोणपन्नास हजार रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतकऱ्यांना तीस जून पूर्वी कर्जमाफी, आता रकमेची मर्यादा नव्हे तर सातबाराच कोरा होणार. राज्यातील चोवीस लाख शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून शेतकऱ्यांना आता तीस जून पूर्वी कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आता रकमेची मर्यादा नव्हे तर शेतकऱ्यांचा सातबाराच कोरा केला जाणार आहे. शेतकऱ्यांनो ई के वाय सी करा, अडतीस कोटींचे अनुदान मिळवा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी बघायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई के वाय सी अभावी एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा, राज्यामध्ये तापमानामध्ये वाढ, पुढचे चार दिवस हवामानाचा अंदाज. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रातील तापमानामध्ये वाढ झाली असून पुढील चार दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण आणि उष्णतेमध्ये वाढ होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. हमीभावाने मका खरेदी सुरू, राज्यामध्ये केवळ पंचावन्न खरेदी केंद्रे, नोंदणीची मुदत पंधरा डिसेंबर. मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हमीभावाने मका खरेदी सुरू झाली असून आता शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत. राज्यामध्ये डिजिटल सातबारा उतार्याला कायदेशीर मान्यता, महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय, सर्वसामान्यांना मोठा दिलासा. महसूल मंत्र्यांनी मोठा निर्णय घेतला आहे. राज्यामध्ये आता डिजिटल सातबारा उतार्याला कायदेशीर मान्यता देण्यामध्ये आली असून सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला. रब्बी पीक कर्ज वितरण संथ गतीने, कर्ज वसुली थांबल्याचा परिणाम, आतापर्यंत केवळ एकोणीस टक्के कर्ज वाटप. सध्या जर बघायला गेलं तर आता रब्बी पीक कर्ज वितरण संथ गतीने बघायला मिळत आहे, कर्ज वसुली थांबल्याचा परिणाम. सीसीआय वाढविणार कापूस खरेदीची मर्यादा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. वाढीव उत्पादकता जाहीर. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून सीसीआय आता कापूस खरेदीची मर्यादा वाढवणार असल्याची माहिती. राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठी घोषणा, अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा ऑनलाईन लाभ महाडीबीटी पोर्टलवरती करता येणार अर्ज. सध्या जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचे ऑनलाईन आता लाभ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. महाडीबीटी पोर्टलवरती आता अर्ज करता येणार.
वर्षभरामध्ये देशातील सर्व टोलनाके बंद होणार, नितीन गडकरी यांची संसदेमध्ये मोठी घोषणा. नागरिकांना मिळणार दिलासा. वर्षभरामध्ये देशातील सर्व टोलनाके आता बंद होणार असल्याची नितीन गडकरी यांची घोषणा. प्रधानमंत्री पीक विमाबाबत रब्बीकरिता शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रब्बी हंगामामध्ये देखील पीक विमा योजना सरकारच्या माध्यमातून राबवण्यामध्ये येत असून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठ्याबाबत खासदार अशोकराव चव्हाण यांनी केंद्राचे वेधले लक्ष. सध्या जर बघायला गेलं तर शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठ्याची अत्यंत गरज आहे. जीएसटी कपातीमुळे सूक्ष्म अन्नद्रव्य खतांचा शेतकऱ्यांना फायदा, केंद्रीय रसायन व खत मंत्र्यांचा दावा. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी दर कपातीमुळे कच्च्या मालाला प्रोत्साहन मिळालं असून देशांतर्गत खतांच्या उत्पादनामध्ये सुलभता आली असल्याची माहिती संसदेमध्ये केंद्रीय रसायन व खत मंत्र्यांनी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यासह मराठवाड्यातील ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत सहा हजार कोटी रुपयांचा निधी जमा, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर बघायला गेलं तर मराठवाड्यातील ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत सहा हजार कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. मराठवाड्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठशे सतरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला असून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. केळी पीक विमा मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. सध्या जर बघायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून केळी पीक विमा मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांवरून केंद्र व राज्य सरकार आमने सामने, कृषी मंत्र्यांच्या विधानाने खळबळ. राज्यामध्ये सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. यानंतर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी कोट्यावधींचे पॅकेज जाहीर करण्यामध्ये आले. मात्र प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली नसल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्यातच राज्य सरकारने अद्याप देखील केंद्राकडे मदतीसाठीचा औपचारिक प्रस्ताव पाठवला नाही, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली होती. मात्र राज्य सरकारने एकोणतीस हजार कोटींच्या मदतीचा प्रस्ताव पाठवला होता, असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं.
जमिनीच्या पोटहिश्श्यांची मोजणी अवघ्या दोनशे रुपयांमध्ये शासनाच्या निर्णयाने रक्ताच्या नात्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. शेतकरी कुटुंबातील वडिलोपार्जित जमिनीच्या पोटहिश्श्यांची मोजणी आता अत्यंत माफक दरामध्ये म्हणजेच की केवळ प्रतिपोट हिस्सा दोनशे रुपयांमध्ये होणार आहे. राज्य सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. थंडीची लाट महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्येच देशातील हवामानामध्ये वेगाने बदल झाला असून थंडीची लाट फक्त मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्येच आहे. उर्वरित सर्वच राज्यातील किमान तापमानामध्ये सरासरीपेक्षा जास्त वाढ नोंदवली गेली. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये महाराष्ट्राने नोंदवला विश्वविक्रम. महाराष्ट्राने मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये विश्वविक्रम केला आहे. एकाच महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप स्थापित करण्याचा उच्चांक महावितरणाने केला असून गिनीज बुकमध्ये या विक्रमाची नोंद झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सरकारने दोन हजार सतरामध्ये दीड लाखांची तर दोन हजार एकोणीसमध्ये दोन लाखांची कर्जमाफी या ठिकाणी केली. रकमेच्या मर्यादेमध्ये कर्जमाफी दिल्याने अनेक शेतकरी त्या योजनांचा लाभ घेऊ शकले नसल्यास देखील आपल्याला बघायला मिळत होतं. मात्र सद्यस्थितीमध्ये आता राज्यातील चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी थकबाकी आहेत. त्यांच्याकडे बँकांची साधारणतः पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी आहे. या पार्श्वभूमीवरती आता थक थकबाकीदार शेतकऱ्यांचा सातबारा उतारास कोरा केला जाणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता कर्जमाफीची प्रतीक्षा असून सरकारच्या माध्यमातून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्यामध्ये येईल असं स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असून आता शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा लागलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आता सातबारा कोरा करण्यामध्ये येणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे तर अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून सातबारा कोरा करण्याचा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांना मिळू शकते खुशखबर. पीएम किसान योजनेची रक्कम सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपये होण्याची दाट शक्यता. सध्या जर बघायला गेलं तर पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये आता लवकरच वाढ होण्याची शक्यता असून सहा हजार रुपयांऐवजी आता लवकर शेतकऱ्यांना नऊ हजार रुपयांची रक्कम देखील या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. अजून साधारणतः पाच ते दहा दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. देशाचे हवामान धोकादायक टप्प्यामध्ये अतिउष्णता, अनियमित पाऊस, महासागरांची तापमान वाढ, हिमालयातील नद्या वितळत आहेत. सध्या जर बघायला गेलं तर देशाचे हवामान धोक्याच्या नवीन टप्प्यामध्ये प्रवेश करत असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. अतिउष्णता, अनियमित पाऊस, महासागरांची तापमानामध्ये वाढ, हिमालयातील हिम हिमतळ्या वितळत असल्याचं सध्या चित्र आहे.
सीसीआयच्या अटीमुळे कापूस उत्पादक सापडले अडचणीमध्ये, अट शिथिल करण्याची शेतकऱ्यांची मागणी बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर ओलाव्याच्या अटीमुळे आता बरेच शेतकरी अडचणीमध्ये आले असून ओलाव्याची अट या ठिकाणी रद्द करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेती कर्जाच्या थकबाकीची सद्यस्थिती जर बघायला गेलं तर आता एकूण शेतकऱ्यांची संख्या एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ इतकी आहे. त्यानंतर एकूण कर्ज वाटप जर बघायला गेलं तर दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यामध्ये आले आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी चोवीस लाख त्र्याहत्तर हजार इतकी असून एकूण थकबाकी पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांची आहे. महत्त्वाची बातमी, फळ पीक विम्याचे पैसे आले, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. नैसर्गिक आपत्तीपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी राबवण्यामध्ये येणाऱ्या हवामान आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मधील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे बघायला मिळत आहे. अखेरकार आता फळ पीक विम्याचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे या ठिकाणी बागायतदार शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सौर कृषी पंप शेतकऱ्यांसाठी ठरत आहे वरदान. भारनियमन, विजेची अनियमित पुरवठा आणि वाढत्या वीज बिलांमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप योजनेकडे मोठ्या प्रमाणामध्ये वळण घेतलं असल्याचं बघायला मिळत आहे. सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एका कुटुंबामध्ये आता एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले आहेत. सध्या जर बघायला गेलं तर पीएम किसान योजनेच्या नवीन अटीनुसार एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता लाभ देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. कापसावरती दुहेरी संकट, शेतकरी चिंतेमध्ये. सध्या जर बघायला गेलं तर कापूस पीक आता अनेक ठिकाणी गंभीर धोक्यामध्ये आले आहे. सततची ओलावा परिस्थिती, पिकांवरती बुरशीजन्य आजारांची वाढ आणि नियंत्रणाच्या मर्यादेमध्ये उपाययोजनांमुळे शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून पिकांच्या तपासणीस सुरुवात झाली असली तरी परिस्थिती या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला गंभीरच बघायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. उत्पादनामध्ये देखील घट होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मदतीचा मुद्दा संसदेमध्ये तापला. सत्ताधारी विरोधक आमने सामने आपल्याला बघायला मिळत होते. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवला असं सांगण्यामध्ये आलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं की प्रस्ताव आलाच नाही. आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणतीस हजार कोटी रुपयांचा या ठिकाणी प्रस्ताव पाठवण्यामध्ये आला असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी तातडीने जमा व्हावी यासाठी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी अद्याप देखील बाकी असेल तर अशा शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी किंवा सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन आपली ई के वाय सी तात्काळ पूर्ण करून घ्यावी असे शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये आले आहे, जेणेकरून हक्काचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर जमा होईल. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना अनुदानाच्या लाभासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आले. महत्त्वाची बातमी, ऊर्जा क्षेत्रामध्ये ए आयच्या माध्यमातून शाश्वत विकास विकासाची सुरुवात, मुख्यमंत्र्यांची माहिती बघायला मिळत आहे. महावितरणामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आधारित डिजिटायझेशन आता उपक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर मुख्यमंत्र्यांची महत्त्वाची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली असून आता लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ता आहे. दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता. सोयाबीन दरासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बाजार समिती जालना या ठिकाणी सोयाबीनची पाच हजार पाचशे सहा क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळाला. रब्बीच्या पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. सध्या जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार आता पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील पीक विमा भरला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा भरणे अत्यंत गरजेचे आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येकांना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.